आई, किचनमधली सगळी कामं उरकली असतील तर पुन्हा एकदा घर झाडून घ्या. असं वाटत नाही की घरात झाडू पोचा झाला आहे. जर झालं असतं तर सगळं उजळून निघालं असतं. तुम्हाला माहीत आहे ना की माझी मैत्रीण लांबून येत आहे आणि तिला माझ्या घरात एकही घाण दिसावी असं मला वाटत नाही. हां, ती वेगळी गोष्ट आहे की तिचे घर पाहण्यासारखे आहे आणि आपलं हे जुनं खंडर त्याच्या तुलनेत काहीच नाही. आता आपल्या नशिबाची गोष्ट आहे. ती अभ्यासात माझ्यापेक्षा कमी कमकुवत होती, पण इतकं चांगलं घर आणि कुटुंब तिच्या नशिबात लिहिलं होतं आणि माझ्या नशिबात घर जुनं आहे आणि सासूही तशीच आली आहे. ती सर्व मालमत्तेवर स्वतःचा हक्क दाखवत असते. माहीत नाही कधीपर्यंत या धर्तीवर ती ओझं बनून राहणार आहे. हा तर मी काय सांगत होती आई, लक्षात ठेवा, एकदा का सगळी कामं झाली की दोन तीन तास तुम्ही तुमच्या मैत्रिणींना भेटून या. तुम्ही माझ्या मैत्रिणीसमोर यावं असं मला वाटत नाही आणि तिने जाऊन सर्वांना सांगावे की माझी सासू कशी अशिक्षित दिसते. तुम्ही माझ्यासाठी इतकं तर करूच शकता. अमित तिच्या वृद्ध सासूला आशाताईंना सांगते. आशाताई म्हणाल्या, सुनबाई, आधी तू दुसऱ्या शहरात राहायचीस, मग तुझ्या शेजारच्या वृद्ध महिलांशी असंच वागत होतीस का? किंवा तुझ्या आईवडिलांजवळ असं बोलायचीस का? माझ्याशिवाय तू सगळ्यांशी गोड बोलतेस, गोड गोड शब्दात बोलते, पण मी काय केलं आहे की तू माझ्याशी सतत कडू बोलतेस? तुझे सासरे काय गेले, तुम्ही लोकांनी मला तर मान द्यायचा सोडूनच दिला आहे. शेवटी की माझ्याकडून कसली कमी राहिली आहे? मी सर्व काही तर तुमच्या हाती सोपवलं आहे, तरीही तुम्ही लोक ह्या म्हातारीवर खुश नाहीत. हे सांगताना आशाताईचे डोळे भरून आले आणि त्या ढसढसा रडू लागल्या. अमिता म्हणाली, आता हे निरुपयोगी मगरीचे अश्रू गाळणे बंद करा. तुमच्या ह्या अश्रूंचा माझ्यावर काहीही परिणाम होणार नाही. तुम्ही म्हणता सर्व काही दिले आहे. अहो, ह्या वयात खोटं का बोलता? मी कबूल करते की घरात तीस लाख रुपये गुंतवले आहात, पण हे ते पण तुमच्या नावावर आणि सासऱ्यांची पेन्शन मिळणारे पंचवीस हजार रुपये तुम्ही तुमच्याकडेच ठेवता. मी किती वेळा तुम्हाला समजावलं आहे की ते पेन्शनचे पैसे घर खर्चासाठी माझ्या हातात द्या, परंतु तुमच्या हातातून तर एक रुपयासुद्धा निघत नाही आणि तुम्ही माझ्याकडे आदराची मागणी करत असता. चल खाली जा आणि तीन तास आधी वरती येऊ नको. तेवढ्यात आशाताईंचा मुलगा अजित समोर आला. तेव्हा आशाताई रडत म्हणाल्या, अजित, तुझी बायको काय म्हणतेस ते ऐकतोयस का? तू का काही बोलत नाहीस? बाळा, तुझीही तुझ्या आईविरुद्ध तक्रार आहे का? मी तुझ्यासाठी काय केलं नाही?
का मग तू हे सर्व गप्प ऐकून घेतोयस? अजित रागाने म्हणाला, आई काय चुकीचं बोलते ती? तुझ्यामुळे आम्ही एवढ्या मोठ्या शहरातील नोकरी सोडून ह्या शहरात तुझ्यासोबत आलो, तुला आधार देण्यासाठी आलो. पण तू काय केले? मी तुला किती वेळा सांगितले आहे की तुला पेन्शनमधून मिळणारे पंचवीस हजार रुपये आम्हाला दे. तुझा खर्चच काय आहे? जेवण तू आमच्याकडे जेवतेस, दोन जोड कपडे सुद्धा तुला आम्ही देतो, आणि अजून दुसरा आहे काय खर्च तुझा? आशाताई म्हणाल्या, नाही बाळा, माझाही छोटा मोठा खर्च आहे. मी तुला पेन्शन देऊ शकणार नाही. कधी मी माझ्या माहेरी जाते तर कधी मंदिरात जाते, तेव्हा मला थोडाफार खर्च करावा लागतो आणि मग प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टींसाठी मी तुझ्याकडे हात पसरावे ते बरं वाटत नाही. मी तुला एक गोष्ट बोलू, वाईट वाटून घेऊ नकोस. तुला कमीत कमी सत्तर ते पंच्याहत्तर हजार रुपये मिळतात. मी तुला त्या पैशांचा हिशोब कधीच विचारत नाही. मग तू अशा गोष्टी का बोलतोयस? मला आठवते कमला वहिनी जी मागच्या गल्लीत राहायची आणि तिने पतीच्या निधनानंतर सर्व पैसा आणि पेन्शन आपल्या मुलांकडे सोपवली. त्या बिचारीला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी भटकावं लागत होतं. आपल्याच औषधासाठी तिला आपल्या शेजारील लोकांकडे भीक मागावी लागत होती. बिचारी जिवंतपणे तिला कधीच सुख मिळाले नाही, पण तिचा मृत्यूही असा झाला की आजही ते आठवले की माझा आत्मा हादरतो. मला स्वतःची अशी परिस्थिती नाही होऊ द्यायची. त्या दिवशी अजितला खूप राग आला. माहीत नाही तो रागामध्ये आईला काय काय बोलत होता आणि म्हणाला, आई आजपासून माझ्यासमोर कधीच येऊ नकोस आणि हा अमिता तुझ्यासोबत जे जे करते ते बरोबरच करत आहे. तू ह्याच लायकीची आहेस. आज जे दोन वेळचं जेवण भेटत आहे ना, विचार कर जरा, आम्ही इथे राहिलो नाही तर तुला कोणी विचारणार सुद्धा नाही. चोरट्यांनी एका वृद्ध जोडप्याचा गळा दाबून खून केला आणि सर्व पैसे घेऊन गेल्याचे वृत्तपत्र आणि बातम्यांमधून रोज दाखवतात. एक दिवस सगळे तुला पण मारतील आणि मग बसून राहा आपले पैसे घेऊन. आपला सगळा राग आईवर काढल्यावर अजित खाली उतरू लागला आणि निघताना अमिताला म्हणाला, अमिता तुझी किटी पार्टी झाली की मला सांग, आपण सिनेमा बघायला जाऊ. राहू देत तिला एकटीला घरी, स्वतःसाठी जेवण सुद्धा तीच बनवेल. असं म्हणत तो रागातच घराबाहेर पडला. अमिता हसत हसत म्हणाली, तुमचा मुलगा काय बोलला ते तुम्ही ऐकलं ना? आता चुकूनही काही बोललात तर तुमची काय अवस्था होईल याचा जरा विचार करा. किट्टी पार्टी संपली की मी चावी डोरमेट खाली ठेवून खालून आल्यावर सगळी भांडी घासून ठेवायची आणि किचन सुद्धा साफ करा, म्हणजे मला येऊन काही करावं लागणार नाही. आता खाली जा. बिचाऱ्या आशाताई डोळ्यात अश्रू घेऊन पार्कच्या दिशेने खाली जाऊ लागल्या. त्यांच्या पतीच्या मृत मृत्यूला दहा वर्ष उलटून गेली. लवकरच त्यांनी आशाताईंची सोबत सोडली. ते सरकारी नोकरीत होते. त्यांनी आशाताईंना कशाचीही कमतरता पडू दिली नव्हती. आशाताई काहीशा सुशिक्षित होत्या, तरीही त्यांच्या पतीच्या निधनानंतर त्यांची नोकरी त्यांनी आपल्या मुलाला दिली, कारण त्याला घरोघरी भटकावे लागू नये. आज तोच मुलगा आईचे अश्रू पाहूनही त्यांच्याकडे दुर्लक्ष करतो. आपले अश्रू आपल्या पदराने लपवत इतर लोकांसमोर खोटे स्मितहास्य करून आशाताई खाली गेल्या आणि पार्कच्या एका कोपऱ्यात असलेल्या बेंचवर शांतपणे बसल्या. तेवढ्यात त्यांची जुनी मैत्रीण रमा त्यांच्याकडे आले आणि विचारलं, आशा, तू कशी आहेस? मुले कशी आहेत? सर्व काही ठीक आहे ना? आशाताई इतक्या दुःखी होत्या की त्यांना इच्छा असूनही काही बोलायचे नव्हते. पण रमाताईंनी वारंवार विचारल्यावर आशाताई उदास स्वरात म्हणाल्या, कसली मुलं? कुणाची मुलं? रमाताई स्तब्ध झाल्या. त्यांना त्यांच्याकडून अशा उत्तराची अपेक्षा नव्हती. रमाताईंनी विचारलं, काय झालं? परेशान आहेस का? जर काही घडलं असेल तर तुम्ही मला सांगू शकता. शेवटी आपणच एकाच वयाचे आहोत म्हणून काय प्रकरण आहे ते मला सांग. काही तासांनंतर जेव्हा आशाताईंनी त्यांच्यासोबत त्यांच्या घरी येण्याची विनंती केली तेव्हा रमाताई ते टाळू शकल्या नाही. नेहमीप्रमाणे तिची किटी पार्टी संपवून अमिता तिच्या मैत्रिणींसोबत फिरायला निघून गेली होती आणि चावी तिथेच दाराच्या बाहेर डोरमेट खाली ठेवली होती. रमाताई म्हणाल्या, अरे वा, तुमचे घर खूप छान आहे. तुमच्या मुलाने बांधले आहे का? आशाताई म्हणाल्या, आता मी तुम्हाला काय सांगू, मला माझ्या स्वर्गवासी पतीच्या फंडातून चाळीस पंचेचाळीस लाख रुपये मिळाले होते. म्हणूनच मी तीस लाख रुपये ह्या घरात गुंतवले आणि उरलेले पैसे माझ्या मुलाला आणि सुनेला दिले, कारण त्यांना असं वाटू नये की त्यांच्या वडिलांनी त्यांना काहीच दिले नाही. रमाताई म्हणाल्या, तुमच्या सुनेला तुमच्यासारखी सासू मिळाल्याने खूप आनंद होत असेल ना? आणि तुमचा मुलगा आणि सून तुमचा खूप आदर करत असतील. आशाताईंच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले आणि त्या म्हणाल्या, रमा बहिणी, आता तुला काय सांगू, सहा महिने झाले नाहीत तर मुलाच्या आणि सुनेच्या वागण्यात बदल व्हायला लागला. आता माझा मुलगा आणि सून वारंवार पेन्शनचे पंचवीस हजार रुपये मागतात. तुम्हीच सांगा, जर मी त्यांच्याकडे सोपवले तर मला माझ्या छोट्या मोठ्या खर्चांसाठी सतत त्यांच्यापुढे हात पसरू का? रमाताई म्हणाल्या, तुम्ही अगदी बरोबर केलेत. शेवटी तो तुमच्याशी असे कसे वागू शकतो? आशाताई म्हणाल्या, रमा बहीण, आता मी काय सांगू, रोज मला त्यांच्याकडून धमक्या येत असतात की आम्ही निघून जाऊ. ते ऐकत ऐकत किती वर्ष निघून गेली कळलंही नाही. आता मी पण थकली आहे. आता मी पण मनावरती दगड ठेवला आहे. जे होईल ते बघत जाईल. ज्याने आयुष्यभर सोबत राहण्याचे वचन दिले होते तो गेला तर मुलगाही निघून गेला तर काय करू शकते? जोपर्यंत आयुष्य लिहिलेलं आहे तोपर्यंत मला जगावे तर लागेलच ना. काही वेळाने आशाताईंनी रमाताईंना चहा दिला आणि त्या तिथून त्यांच्या घरी गेल्या.
दिवस असेच निघून जात होते. सुमारे दहा दिवसानंतर अमिता अजितला म्हणाली की तुझ्या धमक्यांचा तुझ्या आईवर काहीच परिणाम होत नाही. आपल्याला काही ठोस पावले उचलावे लागतील, अन्यथा त्या आपल्याला पैसे देणारच नाहीत. तुम्हाला समजतं ना की पंचवीस हजार रुपये काही कमी नाहीत. अहो पंचवीस हजार रुपये आपल्या हातात आले तर तुम्हाला काहीही खर्च करण्याची गरज नाही. आपले सर्व पैसे जसेच्या तसे राहतील. आणि हिचं काय आहे, कधी कोलमडून पडेल काही पत्ता लागणार नाही आणि आपल्याला समजणार सुद्धा नाही की कुणाला काय देऊन गेली आहे. त्यावर अजित म्हणाला, तू बरोबर बोलत आहेस, यावर काहीतरी ठोस उपाय काढ. तुला जे काय करायचं आहे ते तू करू शकतेस, मी तुला थांबवणार नाही. दुसऱ्या दिवशी अमिता आशाताईंना म्हणते, आई, छतावर खूप कचरा साचला आहे, तो साफ करून घ्या. आशाताई म्हणाल्या, सुनबाई, आता पावसाचे दिवस जवळ आले आहेत. एकदा का पाऊस सुरू झाला की पावसाच्या पाण्याने सर्व छत धुवून निघेल. का उगाचच ह्या म्हाताऱ्या हाडांना त्रास देत आहेस? अमिता म्हणाली, मला अशा घाणीत राहण्याची सवय नाही. मी हे घर किती मेहनतीने सजवलं आहे आणि स्वच्छ ठेवलं आहे. तुम्हाला या घरात ठेवत आहे हीच खूप मोठी गोष्ट आहे. पण आता तर माझे या घरात राहण्याचे अजिबात मन करत नाही. आजपर्यंत तुमचा मुलगा बोलत होता, परंतु आज मी तुम्हाला चांगल्या प्रकारे समजवत आहे की तुम्ही असे करा, तुम्हाला मिळणाऱ्या पेन्शनचे पैसे तुमच्या जवळच ठेवा. आपल्या सुनेचे हे बोलणे ऐकून आशाताईच्या चेहऱ्यावर हलकेसे हास्य आले. अमिता पुढे म्हणाली, माझे पूर्ण बोलणे तर ऐकून घ्या. घरातील रेशन, दूध, लाईट बिल पैसे, तुमच्या नातवाच्या स्कूल बसचा खर्च आणि इतर खर्च तुम्ही तुमच्या पेन्शनच्या पैशातून करा. हे तुम्हाला मंजूर असेल तर ठीक आहे, नाहीतर आम्ही आमच्या राहण्याची व्यवस्था कुठे दुसऱ्या ठिकाणी करतो. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, एकदा का आम्ही घराबाहेर पडलो की त्यानंतर तुम्हाला तुमच्या नातवाला सुद्धा भेटता येणार नाही. त्यावर आशाताई म्हणाल्या, सुनबाई, तू तर घरातील पूर्ण खर्चच माझ्या हातामध्ये सोपवत आहेस, मग माझ्या हातात किती पैसे उरतील? तुझ्या लक्षात कसे येत नाही? मी तुम्हा लोकांकडे कधी काहीच मागत नाही, म्हणूनच तर मी माझ्या पेन्शनचे पैसे माझ्या हातात ठेवते. आणि तुझा नवरा तर प्रत्येक महिन्याला सत्तर पंच्याहत्तर हजार रुपये कमवत आहे. ते पैसे तुम्ही सुद्धा तुम्हाला कमी पडत आहेत की तुम्हाला माझे पैसे खर्च करून तुमचे पैसे वाचवायचे आहेत? याचा अर्थ मी माझ्याकडे सर्व पैसे खर्च करावे आणि मग तुमच्यासमोर हात पसरावे. सुनबाई, एवढी सुद्धा निर्दयी बनू नकोस. आज ना उद्या तू सुद्धा म्हातारी होशील, तेव्हा तुझ्याबरोबर जर कोणी असं व्यवहार केला तर तुला कसे वाटेल?
ह्या वयात माझ्या मुलापासून आणि नातवापासून मला वेगळे करू नकोस. का उगाचच एका वयोवृद्ध आईच्या दुःखाचे कारण बनतेस? आशाताई हात जोडून अमितासमोर विनंती करत होत्या. तेवढ्यात अमिताने त्यांचा हात पकडला आणि आशाताईंचा हात मुरगळत अमिता म्हणाली, हे देवा, अजूनही ह्या म्हातारीला अक्कल येत नाही. मग ठीक आहे, पेन्शनचे पंचवीस हजार रुपये घेऊन मर ह्या घरात एकटीच. एवढं बोलून तिने जोरात आशाताईंना धक्का दिला तेव्हा त्या दूर जाऊन पडल्या. त्यानंतर अमिताने अजितला फोन केला आणि सर्व गोष्ट सांगितली. तेव्हा अजित म्हणाला, आपले सामान पॅक कर, आपण कुठे दुसऱ्या ठिकाणी जाऊ राहू. आता आपण त्या म्हातारीसोबत नाही राहायचं. ती मेली तरी मूकाग्नी द्यायला सुद्धा येणार नाही. इथे राहून तिला दोन घास खायला देत आहोत तरी सुद्धा ती आपले बोलणे ऐकायला तयार नाही. मरू दे तिला एकटीला, मग भूत बनून फिरत राहील. आशाताईंनी आता आपल्या मनावर दगड ठेवला होता. आता ते जे काय होईल ते पाहून घेऊन असाच त्या विचार करत होत्या. दुसऱ्या दिवशी सामान घेऊन त्यांचा मुलगा आणि सून भाड्याच्या फ्लॅटमध्ये राहायला गेले. तिथे पंधरा हजार रुपये महिना भाडं, पाच हजार लाईट बिल आणि जेव्हा सर्व खर्च वाढू लागतो तेव्हा त्यांना घर खर्चाची जाणीव होऊ लागली. तिकडे जाऊन त्यांना फक्त एकच महिना झाला होता. एकच महिन्यात अमिताला आणि अजितला आपली चूक लक्षात आली होती. म्हणून ते पुन्हा आपल्या आईकडे आले आणि अजित आईला म्हणू लागला, आई, मी विचार करत होतो की तू एकटी कशी राहशील. आता तुझे तर वय सुद्धा झालं आहे. आम्ही सुद्धा माणसे आहोत, माणसांकडून चुका होत असतात. आता मी तुझे सर्व काही ऐकणार नाही तर दुसरे कोण करणार? म्हणूनच मी परत येण्याचा निर्णय घेतला आहे. तेव्हा आशाताई स्मित हास्य करत म्हणाल्या, बाळा, तू विसरलास, मी तुला जन्म दिला आहे. मी तुझी आई आहे. मला सर्व गोष्टींची जाणीव आहे. तुला तिथे पंधरा हजार रुपये भाडं देणं परवडते, परंतु आपल्या जन्मदात्या आईला दोन घास खाऊ घालण्यातला कठीण जात आहेस. आज मला समजले की या जगामध्ये कोण मीच कोणाचं नाही. इथे तर सर्व लोक स्वार्थी आहेत. तुला माझी चिंता करण्याची काहीच गरज नाही. तू माझी चिंता करू नकोस. मी एक कामवाली ठेवली आहे. ती महिन्याला पाच हजार रुपये घेऊन घरातील सर्व कामं करते. मला कोणाचे काही ऐकायची गरज नाही आहे. तू तुझ्या बायकोबरोबर खुश राहा. इथे येण्याची तुला आता काहीच गरज नाही. आता माझी आराम करण्याची वेळ झाली आहे. मी येते. असं म्हणून आशाताईंनी अजित आणि अमिताच्या तोंडावरच घराचा दरवाजा बंद केला. बघता बघता ही बातमी आगीप्रमाणे सर्वत्र पसरली. जेव्हा ही बातमी रमाताईच्या सुनेला समजली तेव्हा ती रमाताईकडे येऊन म्हणाली, आई, तुम्हाला माहीत आहे का तुमच्या मैत्रिणीने काय केलं आहे? मी तर म्हणते तुम्ही त्यांच्यापासून दूरच राहा. उगाचच तुमचे सुद्धा डोके खराब व्हायला नको. जेव्हा ही पूर्ण बातमी रमाताईंना समजली तेव्हा त्या आपल्या सुनेला म्हणाल्या, सुनबाई, मला तर वाटते आशाने जे काही केलं ते अगदी योग्यच केलं असेल. जर तिचा निर्णय घेण्यासाठी ती लायक आहे तर तिला कोणासमोर हात पसरवण्याची काय गरज आहे? मी तर म्हणते सर्व वयोवृद्ध महिलांनी तिच्याकडून शिकायला हवे. कारण मुलगा आणि सून आपल्याला जगात खुश राहावेत आणि आमच्यासारख्या वयोवृद्धांनी ह्या जगात कोणावरही ओझं बनून राहायला नको. अगं जर एक आई चार चार पाच पाच मुलांना सांभाळू शकते, पण त्याच मुलांना एका आईचा सांभाळ करण्यासाठी पैसे कमी पडतात. सुनबाई, हा काही व्यवहार झाला का? चल मी आशाला भेटून येते आणि एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्याकडे सुद्धा डोकं आहे. पुढे बोलून त्या आशाताईंना भेटण्यासाठी गेल्या. आशाताई खूपच खुश राहत होत्या. त्यांना आता कोणाचेही चार शब्द ऐकून घ्यावे लागत नव्हते. नवऱ्याच्या पेन्शनच्या पैशावर त्या आत्मसन्मानाने जगत होत्या आणि त्यांच्या वयाच्या लोकांबरोबर त्या आपला वेळ घालवत होत्या. आता त्यांचा मुलगा आणि सून त्यांच्या जवळ नसले तरी त्यांच्या जीवनामध्ये शांतता आली होती आणि उरलेले शेवटचं आयुष्य त्यांना असेच जगायचे होते. मित्र आणि मैत्रिणींनो, आशाताईंनी जो काही निर्णय घेतला होता तो योग्य होता की त्यांनी आपल्या मुलाला माफ करून पुन्हा आपल्या घरात घ्यायला हवे होते? याविषयी आपले काय मत आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कथा आवडली असेल तर गोष्टीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.